आणि दुर्गा माझी तापली, झोपली दुर्गा. तिला आता मिठाच्या पाण्याने थोडे पुसते. नको मला व लय जीव माझ्यावर खाताय तरी मलाच देताय, खावा की. तर आता मसाला भरायला चालू केलाय. मी भरते इकडं आणि ह्यांनी माप करून पॅकिंग लगेच करून घेतात. तर सकाळपासून कांदा लसूण हे सगळं नीट केलं घरी आणि आता इथं ह्या ताईंपाशी आलोय.
काळा काळा मसाला आणि कमी भाजले, कमी भाजले की लाल येतो.
मिरच्या भाजतात बघा. तर त्या म्हणतात ताई मला काय घेऊ नका, त्यांना आवडत नाही.
लाल नाही, आपला काळा मसाला.
तर आता मिरच्या भाजलेल्या तिकडं डंक्यावर न्यायच्या. तिथं पलीकडंच बघा इथं डंका आहे, डंक्याच्या मागं इथं घर आहे. तर आज उशीर झाला. आज आभाळ पण किती आलंय बघा की असं. बारीक टिपका पण येतोय, पण नाही यायचा पाऊस. नाही, अर्ध्या मिरच्या भाजून झाल्यात. बघू आता किती वेळ लागतोय. आज मसाला करायला उशीर झाला. होय हो, सकाळच्या पारी किती पाऊस येत होता, पण बरं उघडला तरी दिवसभर, आहे का ना?
मिरची नाही भाजले, लाल होतो मसाला. एकदा बिगर भाजता करायचाच आहे लाल.
आणि काय बघायचं का कसा होतोय ते. कोण कोण म्हणतंय मिरच्या न भाजता पण चांगला होतो, पण आम्ही भाजतो बघा. तर ह्यांनी म्हणतात न भाजता पण एकदा मिरच्याचा मसाला करायचा, बघू कसा होतो.
आहे बाबा, तसं करून जमत भाजायच लागतं.
तुम्हीच म्हणला की आता काय हो? आता काय झालं?
सादळलेली मिरची कडक होती भाजल्याने आणि लवकर कुटतीन बुकटा होतो.
<laughs> तुम्हीच म्हणला की आता, म्हणून मी पण म्हणले.
चेंबून जागा बसतात मिरच्या.
ते बळ पण कुटायच्या नाही तर असं सादळतात शेमल्यासारखं होतं, कुटत नाही.
बरं चल येऊ आपण माघार.
चला हा एवढा तरी देऊ ना. तर तिकडं बघा त्या ताई मिरच्या भाजतात.
पोस्टाने पाठवलं असलं तर उशीर लागणार आहे.
म्हणलं इथनं तरी दाखवा तुम्हाला, नको म्हणतात घेऊ.
पोस्ट बंद आहे ती काहीतरी रक्षाबंधनामुळे राख्या पाठवत नाही ते चालू चालू आहे.
आणि ते ठिकं भरलंय ना तेवढ्या मिरच्या देऊन यायच्यात. आता झाल्या बघा मिरच्या भाजून.
कुरिअरचा ये.
एक तासभर मिरची भाजायला वेळ लागला आणि 5 वाजून गेल्यात आता. आता एवढ्यात राहिलेल्या मिरच्या आणल्यात आणि आता निम्म्या मिरच्या कुटून झाल्यात आणि निम्म्या राहिल्या. तर अजून एक 1.5 तास म्हणा नाही तर 2 तास म्हणा लागन एवढा वेळ मिक्स करायचं. ते आता कांदा आणि लसूण आणायचा राहिलाय घरी. आणि आता दुर्गा माऊ मगाशी आणायची होती पण जागा नव्हती गाडीवर, त्याच्यामुळे आणले नाही. आता तिला पण घेऊन यावं लागेल, लय वेळ झाला घरीच आहे. भूक लागली कधी. सकाळी 10 वाजता जेवण केलंय. येताना जेवायचं होतं पण लय ह्यांनी घाई केली त्याच्यामुळं नाही जेवलं बघा. म्हणलं काहीतरी खाऊन येऊ म्हणतात ह्यांनी, बघू काय आता घेतात. घरी आलो आणि येताना बघा वडापाव आणला गरम गरम. आमच्या देखता सोडलं होतं त्यांनी कढईमध्ये. आ म्हणलं मुलं पण खात्यान. वरती होते राणीच्या इकडं, मग हाका मारून घेतलं. राधूला काय आम्ही देत नाही वडापाव खायला, ह्यांना पचतो म्हणून आम्ही देतो, राधाला देत नाही. बसली वरतीच. होय वा खावा की आत्या, या की आत्या. बाहेर तर झाडत होत्या, दुर्गा खेळत होती. घे थांब. आणि पूजाचे ना आमची थोड्यात ना हुकाचूक झाले. पूजा ना आपा थांबल्या तिथं, हात केला पण त्यांनी बघितलंच नाही.
येड्याने करू नका, एक एक घेऊन गप्प बसा. आजीला हाका मार, पिहूला आणा इकडं. तिला मी किती वेळ झालं बोलवते, मोबाईलच बघते या. पोरांना दिलं खायला आणि आपण पूजाला पण ठेवल्यात बघा इथं. म्हणलं टोपल्यामध्ये झाकून ठेवा. शंभू पण आता एवढ्यात आला, आंघोळीला गेला, जयंतीला गेले ते शंभू, तर आल्यात. म्हणलं आंघोळ करून खातो म्हणलं. तर चला आता मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे. ह्यांनी म्हणतात तू थांब घरी. मग अशी पूजाला बाहेर जायचं होतं कुठंतरी आणि कपडे पण धुत होते, त्याच्यामुळे मला म्हणले ताई तुम्ही जावा. तर आता ह्या आप्पांनी गेला कांदा घेऊन आणि लसूण. तर आता म्हणलं मुलांचा अभ्यास घ्यावा थोडा आणि मग स्वयंपाकाला लागाव खाली जाऊन. काय आता मग लसूण असा फोडून ठेवा आणि ह्याला तेल लावून उन्हात ठेवायचं उद्याच्याला. तर एवढा मोठा लसूण घेतलाय, इकडं असं बेलण्याने फोडतात आत्या. म्हणलं पटापटा फोडून घ्यावा. आज सकाळपासून आभाळ आहे.
पण सोपं काम आपलं.
हा सोपं होतं.
पुन्हा म्हणलं आपलं सोपं काम, पुन्हा लगे गाय गडबड होते. कांदा चिराव का, लसूण सोलाव का, कसं करावं.
हा सगळं एका दिवशी येतं.
हा.
मग आता हाय टायम तर म्हणलं घ्यावा फोडून. लसूण सोलून झाला आणि पूजा तर अजून तिकडंच आहे. ह्यांनी पण दोनदा गेलते तिकडं, पण लाईट गेली. बराच वेळ झाला लाईट गेली, त्याच्यामुळं मसाला कुटायचा थोडासा राहिलाय, थोडाच राहिला होता. आता आतापर्यंत ते मसाला घरी आला असता. तर लसूण सोलून झाला, म्हणलं मसाल्याची भांडी आहेत थोडी, टप पातेलं झाऱ्या हे घासून घ्यावं म्हणलं. इकडं असे आहेत ठेवलं इकडं. तर घासले भांडे सगळे मोठे मोठे होते, सगळे तेलकट झाले होते, तेलाने घातलं पालती बघा घासून, त्या खाली एक धुवून ठेवलं तिथं. तर आता जायचंय घरी. ह्यांनी कुठे गेलं नुकतंच काय माहिती निघून. घरी जाऊन मुलांचा अभ्यास घ्यायचा. खेळतात तिकडं, करतात भांडणं. होय होतंय तरी काय एकामेकाला. दुर्गा कुठं आहे? दोघे माव कुठं आहे आता? दुर्गा कुठे गेले? पडल्याशिवाय काय कळत आहे, दप्तरच अडकवतोय हातात पाटीला. होय 8:15 वाजलं आणि आताशी घरी आलोय. तर हे बघितलं का? तर हे बघा इथं पाणी कसं चालू आहे. बरं झालं नळ तरी फुल नव्हतं माझ्याकडून सकाळी, नीट नळ बंदच झालं नव्हतं. कसं पाणी गळतंय. फुल असतं तर सगळ्या घरात पाणी झालं असतं. आता करायचा स्वयंपाक. राधू तर म्हणते मम्मी लय भूक लागली. आता टोपल्यात एक चपाती आहे. राधो एक चपाती आहे होय ग, त्याच्यावर काय खाते? थांब करते भाजी पडदिस ना काहीतरी.
काय आहे का लाडू होती?
बुंदी आहे फक्त, गोडच आहे सारं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्री आल्यावर काय व्हिडिओ घेतला नाही परत, म्हणलं आता तरी घ्यावा. रात्री आल्यानंतर मुलांना चहा चपाती दिली खायला, परत वरण भात केला आणि मुलांनी काय वरण भात खाल्लाच नाही, तसा शिळा पडला. तर आता बघा सगळं माझं काम हे झाले, कपडे वाळायला टाकल्यात, फक्त ह्यांचेच कपडे धुवायचे राहिल्यात, कारण इतके गडबड आहे ना, बळबळ कपडे धुतल्यात. तर मसाला भरायचा आहे, पॅकिंग करायचा आहे. ह्यांनी उरक उरक म्हणतात, मी जेवलं पण नाही, म्हणलं तिथं गेला जेवता येईल, आणि विणे पण तिथंच गेला घालताय. तर इथं रात्रीचं वरण घेतलंय आणि ह्याच्यामध्ये भात घेतलाय.
ओमने थोडा खाल्ला वरण भात आणि दुर्गाने 2-3 घास आणि मी पण 2-3च घास खाल्ला. भूकमोड झाली उशीर झाल्यामुळं तसंच पडलं बघा. तर चाललंय वरच्या घरी, मुलं गेल्या शाळेत आणि आता दुर्गा पण गाडीवर जाऊन बसली. व्हिडिओ टाका आता उशीर होईल. आलात का? भाकरी भिजतल का वाळ्या ठेवलेल्या खाली तरी ठेवते म्हणजे भिजायच्या नाहीत. कसला अवतार तर झालाय गडबडीत काम सुद्धा कामाच्या नादात आवरायला पण भेटना. कुठं ठेवू आता ह्याला? आता एवढा जेवण केलं आणि मग अशा आल्या आल्या बघा भाऊजी पूजा तिकडं चालली होती, तुम्हाला माहिती ते कुठं जाणार होते ती कार्यक्रमाला.
हा ठीक आहे. जमतंय जमतंय. हा हा.
तर जेवण झाल्यानंतर दुर्गा लागली रडायला.
जमतंय जमतंय.
तिला बळच गप केले.
कुरिअरचा तुमचा पोचतोय आज.
तिला रात्री ताप आला होता, आता राहिला ताप, रात्रभर ताप होता, सकाळी पण होता, पण अंगात जरा तिच्या कणकणी आणि सर्दी पण झाली तिला. काल केळी खाल्ली त्याच्यामुळं ते दुखणं आलं तिला. आणि आता तिला झोपवत होते मी, पण ती काय झोपली नाही, डोळं झाकायची उठायची नुसती रडत होती. तिला गप्प केली आणि आता सगळं सामान घेतलंय, पिशव्या घेतल्या, टप पण घेतलाय, मसाला वतायचा राहिलाय, त्या ठेक्यात मसाला आहे. ह्यांना म्हणलं तिला कॅडबरी आणून द्या आणि तिला कॅडबरी आणून दिली खायला. राधू पण आली शाळेतनं, ह्यांनी राधाला घेऊन आल्यात. आणि नको मला खावा, मी आत्ताच वरण भात खाल्लाय. आता तुझ्या म्हणणं वरण भात रात्रीचा खाल्ला, स्वयंपाक नाही का केला? स्वयंपाक केलाय, भाकरी केल्या त्या दोन, मुलांना डब्याला चपाती केली ती आणि मुगाची भाजी पातळ पण केली, सुकी पण केली. सकाळी सुकी भाजी मुगाची शिजवून केली होती आणि चपात्या परत ह्यांना दोन भाकरी केल्या सकाळ संध्याकाळ, सकाळ दुपारच्याला खायला. आणि म्हणलं ते वरण भात नास होईल त्याच्यामुळं खराब होईल, त्याच्यामुळं आपलं वरण भात खाऊन टाका म्हणून वरण भात खायला आणलं होतं. ह्यांनी तर काय घरी जेवण केलं होतं. तर आता घेतो मसाला भरून. आता राधू आली जेवण करून ट्युशनला जाईल, ह्यांना सोडवायला जावं लागेल. 5-10 मिनटं थांबते, लगेच ट्युशनला जाते, 3 वाजता येते. तर असं द्या आप्पा गेला पोस्टात भिगवणला मसाला टाकाय, तर ते पण बंद आहे पोस्ट. माणसांचं वरावर फोन यायला लागला, तर काही खरं नाही बघा. मसाला गुत्तोय आधी मध्ये. होय हो, नको मला हो, लय जीव माझ्यावर, खाताय तरी मलाच देता, खावा की.
ते काय टाकलेले आहेत ना पिशव्या पिशव्या.
2-3 आईस्क्रीम आणले होते ह्यांना, कॅडबरी आणायला लावले, ह्यांनी आईस्क्रीम पण आणलं तिला तिकडं आत्यांना राधूला ह्यांना पण. तर चला, लय जणांचा मसाला अडकून पडलेत पोस्टात, कुठं इथं कोणाचं महागारी आल्यात. तर आता आपा महागारी यायला लागल्यात भिगवणवरनं. कुठं आल्यात आता? आल्यात का जवळ? सकाळी गेलात कधी, 1-2 तास झाले. तर असू द्या, आता मसाला मी ओतून घेते पहिल्यांदा. आता आम्ही दोघंच आहेत, लय मसाला आहे, एका हाताने मला दाखवता पण नाही ना. असं दोन तीन पुढं येतो. आणि माझा व्हिडिओ कधी माहिती एडिटिंग करायचं आहे.
लाईट
तर आता मसाला भरायला चालू केलं आहे, म्हणजे पाच सात पुडं भरून झालात. मी भरते इकडं आणि ह्यांनी माप करून पॅकिंग लगेच करून घेतात. डबल पुडा टाकावा लागतो पॅकिंग केलं तरी, एक मसाल्याचा आणि वरनं दुसरा. तर ह्यांनी माप करून भरतात, सॉरी पॅकिंग करतात. मला पण माप घावलं आहे चांगलं. माप माझ्या कोणतं जास्त होतं आहे, ह्यांनी काढतात थोडं जास्त झालेलं आणि लगेच पॅक करून घेतात. तर एवढा झालाय का भरून? झाला की आठ पुढं, हे नववा. तर चला आता राधू गेले ट्युशनला, न जेवताच गेले, ऐकत नाही पोरगी पण. अजून आहे पाठीमागे इकडं.
1 किलोची पॅकिंग, अर्धा किलोची पॅकिंग, डबल पिशवीचं समजा मारलेलं आहे. आता चालू आहे आपलं तिसरी प्रोसेस, फायनल पिशवी असं पॅकिंग आणि यावरती येणार स्टिकर.
पिशवी लावायची आता ती फायनल पिशवी आणि स्टिकर लावायचं नाव हे टाकून ते लिहायला आणि ते स्टिकर चिटकायला 1-2 तास जातात. आता दुपार होऊन गेली. चला आता घेतो उरकून. पॅकिंग करून झाली आणि फायनल कागद पण लावून घेतलाय बघा त्याला. आता ह्याच्यावरती नावं टाकणार ह्यांनी, नावं टाकायला वेळ जातो. आणि दुर्गा माझी तापली, झोपली दुर्गा. तिला आता मिठाच्या पाण्याने थोडे पुसते. आणि इथं तर सगळं काय जिथं बघा तिथं पसाराच आहे. तर आवरायचं आहे बघा. मसाल्याची भांडी पण धुवायच्यात. आभाळ तर किती आलं या. आणि राधू पण आहे ट्युशनवरनं, सकाळी लेकरू चलत गेलंय. इकडं कपडे पण आहेत तसेच. सगळं बघा तिथं हाय असंच काम आहे. तर असू द्या, घेते आवरून. पण ते टप हे धुवायचं आहे अजून. आणि आता ते भरायचं आहे बघा सगळं एकत्र. त्यांना थोडं अजून करू लागते मदत. हे राहिलंय भरायचं. आता ह्यांनी इकडं टाकतात नाव, स्टिकर चिटकवायच्यात परत. दुर्गाला आता मिठाच्या पाण्याने पुसून घेतली आणि झोपली बघा ते आता.